बघा, खंडोबाच्या मंदिरात शूटिंग काढली होती, पाया पडायला गेलो होतो मी. कसा परिसर आहे बघा. एरवी शूटिंग करायला भेटत नाही, खूप गर्दी असती. तर सकाळी सकाळी दर्शन करू घेतलं मी खंडोबाचं. बघा, सभोवतालचा परिसर किती स्वच्छ, मस्त, निर्मळ आहे. हा चित्र काढतोय, दाखव दाखव ना एक चित्र कसं काढतो तो, दाखव दाखव ना,
नाही.
दाखव दाखव.
एक नाही.
का रे, दाखवायचं नाही का? मग शाळेत गेला नाही का? उद्या सुट्टी का? क्लासला जाणार ना? शेवगा वीस रुपये पावशेर. मिरची कशी पावशेर का? मिरची कशी पावशेर आणली ही तळायची?
वीस रुपये.
वीस रुपये पावशेर.
वडला काय?
आणि कांदा
कांदा आणलाय चाळीस रुपयाचा.
चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपयाचे.
चाळीस रुपयाचं का? बघा मित्रांनो, चहा आपला रेडी झालेले आहेत. वाजले तीन, सव्वा तीन, साडेतीन. तर जे यांना चहा प्यायची तलब झाली असेल तर प्लीज चहा प्यायला या. हा व्लॉग तुम्हाला कसा आवडला मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. सपोर्ट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय महाराष्ट्र.